वृद्धाश्रम स्वतःहून स्वीकारला तर? वृद्धाश्रम हा प्रकार कुणाच्याच मनाला पटणारा नाही. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलं, शिकवलं, स्वतःच्या पायावर उभं केलं, संसार उभा करून दिला, त्यांना उतार वयात वृद्धाश्रमात पाठवणं ही फार चुकीची बाब आहे. तरीही वृद्धाश्रमाची संख्या आज दिवसेंदिवस वाढत आहे, कारण अनेक वेळा कुटुंबात तशी बिकट परिस्थिती निर्माण होते. मात्र वृद्धाश्रमात जाणं जर ऐच्छिक असेल तर किंवा योग्य वेळी मुलांपासून, जबाबदाऱ्यांपासून स्वतंत्र होण्याचा निर्णय घेतला तर प्रश्न कमी होऊ शकतात. या सर्वांचा संबंध वानप्रस्थाश्रमाशी काय आहे? वानप्रस्थाश्रम म्हणजे नेमकं काय? नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे वानप्रस्थाश्रम आणि वृद्धाश्रम होय. पूर्वी आपल्या धर्मामध्ये वानप्रस्थाश्रम हा भाग यायचा. आज वृद्धाश्रम ही खूप मोठी समस्या बनली आहे. या दोघांचा आपसात काही संबंध आहे का हे आपण समजून घेणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच हे विचार तुम्हाला पटल्यास व्हिडिओला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ते पोहोचू शकतील. एखाद्या दिवशी अशी काहीतरी विशिष्ट ग्रहस्थिती असते की त्या दिवशी एकाच विषयावरील प्रश्न, समस्या घेऊन जातक आपल्याकडे येतात. त्या दिवशी बहुतेक असंच काहीतरी झालं होतं, कारण त्या दिवशी जेवढे जातक आले त्यांच्या प्रश्नांमध्ये बऱ्यापैकी साम्य होतं. साधारणपणे पन्नास ते साठ वयोगटातील जातक माझ्याकडे त्या दिवशी येत होते. त्यांच्या प्रश्नांमध्ये समानता होती की माझं उत्तम आयुष्य कसं असेल, माझं उत्तर आयुष्य कसं असेल. त्यांच्या मनात भावना होती की शेवटपर्यंत मला कुणापुढे हात पसरायला नको. आता कुणापुढे हात पसरायला नको असा जेव्हा विषय येतो तेव्हा त्यात मुलाकडे असा अर्थ दडलेला असतो. कदाचित त्या दिवसाची विशिष्ट वयातील माणसांवर मानसिक दृष्टीने दबाव वाढणारी ती ग्रहस्थिती असावी. त्यानुसार गोचर देखील मी विचार केला, त्यातून मला जाणवलं की वृद्धाश्रम ही समाजात फार मोठी भीती म्हणून पसरलेली आहे. खरं तर आपल्या धर्मामध्ये वानप्रस्थाश्रम हा विषय होता. आजच्या काळात त्याला आलेला पर्याय म्हणजे वृद्धाश्रम होय.
मधल्या काळात जनरेशन गॅप या विषयाचा फार मोठा कौतुक सोहळा केला गेला. म्हणजे दोन पिढ्यांमध्ये वाद झाला, चर्चा झाली तर ती नैसर्गिक बाब असते, त्याला जनरेशन गॅप म्हणतात. ते होणार देखील आहे. असं करून जनरेशन गॅप या विषयाचं महत्त्व अवास्तव वाढवलं गेलं, त्याचं कौतुक केलं गेलं. परंतु या विषयाकडे जेव्हा आपण गांभीर्याने बघतो तेव्हा त्यातील सखोलता आपल्या लक्षात येते. आपल्या धर्मामध्ये सुरुवातीपासून वानप्रस्थाश्रम हा विषय आहे. काळानुसार त्यात आपण बदल करू शकतो, परंतु त्याचं महत्त्व कायमस्वरूपी आहे. वानप्रस्थाश्रम म्हणा किंवा वृद्धाश्रम म्हणा, हे दोन्ही आश्रमच आहे. दोघांचा बाह्य अर्थ कदाचित वेगळा निघेल, परंतु एखादा धनाढ्य मुलगा जेव्हा सायकलवरून जातो किंवा एखादा गरीब मुलगा जेव्हा सायकलवरून जातो तेव्हा त्या दोघांमध्ये खूप मोठं अंतर असतं. धनाढ्य मुलगा हा त्याच्या हौशेने सायकलवरून जात असतो, तर गरीब मुलगा हा पर्याय नाही म्हणून सायकल चालवत असतो. आणि म्हणून गरीब मुलगा सायकल चालवल्याने थकतो, तर श्रीमंत मुलगा आज आपण चांगला व्यायाम झाला या गोष्टीने उत्साहित होतो. थोडक्यात एकाच गोष्टीमध्ये माणसाचे विचार बदलले की ती घटना बदलते. आता आपण सोपं उदाहरण घेतलं की एखाद्या घरात एखादी सून येणार आहे, तर त्या सुनेच्या मनातील विचार हे असतात की आपण ज्या घरात जात आहोत त्या घरातील सासूचा सांभाळ आपल्याला आयुष्यभर करायचाच आहे. मग काळानुसार शब्द बदलत जातात. नवऱ्याला आईचं बाळ म्हणून चिडवलं जातं. सासू सुनांमध्ये विविध प्रकारचे वाद निर्माण व्हायला सुरुवात होते, कारण एकाच वेळी सासूला हे वाटत असतं की आत्ता आपलं घर सुनेच्या ताब्यात जाईल, आणि सुनेला वाटत असतं की सासूचा आपल्याला आयुष्यभर सांभाळ करायचा आहे. हे बंधन म्हणून दोघांच्या समोर येतं. हेच जर वानप्रस्थाश्रम हा विषय लक्षात घेतला तर यातील बहुतेक प्रश्न कमी होऊ शकतात. आता वानप्रस्थाश्रम म्हणजे घर सोडून गेलंच पाहिजे, संसार सोडूनच गेलं पाहिजे असं होत नाही. मी अनेक सासू अशा बघितल्या आहे की ज्या घरात राहूनही तटस्थ राहतात किंवा वानप्रस्थाश्रमाचे देखील अनेक प्रकार असतात. मी काही बायका अशा पाहिलेल्या आहेत की ज्या सेवानिवृत्तीनंतर किंवा आपल्या घरातील जबाबदाऱ्या संपल्या की त्या स्वतःच्या आवडी छंद जोपासतात. आयुष्यात मी जे करू शकली नाही ते आता सर्व करणार. काही धार्मिक कार्य करतात. आता धार्मिक कार्य म्हणजे केवळ पूजापाठ प्रार्थना असं नाही.
एखादीला शिकवण्याची आवड असेल तर तिथे गरजवंतांना हौस म्हणून मोफत शिकवावं. स्वतःची आवड आणि विद्यार्थ्यांची गरज त्यातून पूर्ण होते. मला मध्ये एक महिला भेटली होती. तिला विणकामाची आवड होती, परंतु नोकरीमुळे ती करू शकली नव्हती. आता तिथे ते विणकाम तिने सुरू केलं. घराकडे दुर्लक्ष करायचं, आपण तटस्थ म्हणून राहायचं किंवा तुम्ही वानप्रस्थाश्रम घेणार आहात, विशिष्ट वेळी वेगळे होणार आहात, तसा तुमचा निर्णय आधीच झालेला असेल तर सुनेला ते माहीत असतं की दहा वर्षांनी पंधरा वर्षांनी सासू स्वतंत्र होणार आहे, वानप्रस्थाश्रमात जाणार आहे, तर तेव्हा तिची भूमिका बदलते. या विशिष्ट काळातच सासू आपल्यासोबत आहे, तिच्याकडून काय माहिती घ्यायची, काय शिकून घ्यायचं ते शिकून घ्या. तिच्यासाठी जे काही करायचं आहे ते या विशिष्ट काळात करायचं आहे. सासूला देखील हे जेव्हा माहीत असतं की आपण इथे दहा वर्ष राहणार आहोत, नंतर सुनेलाच सांभाळायचं आहे, त्यामुळे आपण फारसा हस्तक्षेप न केलेला बरं, असं करून दोघांमध्ये एक प्रकारचा समन्वय वाढतो. सासूला देखील माहीत असतं की आपल्या मुलाचा संसार शेवटी हीच सांभाळणार आहे, ज्यामुळे त्याच्या त्यांच्यातील नातं समृद्ध देखील होऊ शकतं. थोडक्यात, मुलाच्या लग्नाच्या अगोदरच जर सासू सासऱ्यांनी वानप्रस्थाश्रम हा विषय ठरवला किंवा योग्य वेळी ठरवला तर भविष्यातील अनेक प्रश्न कमी होऊ शकतात. आपल्या धर्मामध्ये तशी पद्धत होती. आपण सासू सून म्हणतो, परंतु वडील किंवा मुलगा यांच्यातील नात्याचा जरी विचार केला तरी एका विशिष्ट वयानंतर मुलाला वडिलांचं मार्गदर्शन आवडत नाही. त्याला आपण जनरेशन गॅप म्हणतो. परंतु त्याहीपेक्षा त्याला स्वतंत्र सगळं करायचं असतं, स्वतंत्र वावरायचं असतं, हे त्यामागील सत्य आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये आज पुन्हा विचार करण्याची वेळ आलेली आहे की मुलाच्या लग्नानंतर विशिष्ट काळाने जर ऐच्छिक वानप्रस्थाश्रम स्वीकारला तर परिस्थिती बदलेल का? समस्या कमी होतील का? म्हणजे आपण जर महाभारत पाहिलं तर योग्य वेळी भीष्माने इच्छामरण असतानाही वानप्रस्थाश्रम स्वीकारला असता तर पुढील अनेक वाईट प्रसंग त्याला स्वतःच्या डोळ्यांनी बघावे लागले नसते. पुढच्या पिढीने त्यांचे प्रश्न त्यांच्या पद्धतीने सोडवले असते किंवा नसतं, युद्ध केलं असतं किंवा नसतं, परंतु पितामह भीष्मांना स्वतःच्या नातवाविरुद्ध युद्ध करायला निश्चितच उभं राहावं लागलं नसतं. अर्थात हे सर्व विचार आजच्या काळाला अनुसरून आहे. ते प्रत्येकाला पटतीलच असं नाही, तसा माझा आग्रहही नाही.
परंतु यावर विचार करायला हरकत नाही. या समस्या कमी जास्त प्रमाणात प्रत्येक घरात बघायला मिळतात. मुलाचं लग्न झाल्यावर जर असं ठरवलं की विशिष्ट काळानंतर आपल्याला वानप्रस्थाश्रम स्वीकारायचा आहे, त्यात अजून एक बाब येते की यानंतर मुलाच्या संसाराला मदत करणं ही आपली जबाबदारी उरत नाही. कारण तुम्ही जेव्हा वानप्रस्थाश्रम स्वीकारतात तेव्हा जबाबदाऱ्यांमधून देखील तुमची सुटका होते. मग पुढील आयुष्यासाठी तुम्ही जी काही जीवनशैली ठरवली असेल त्या पद्धतीने तुम्ही विशिष्ट रक्कम राखून ठेवली, स्वतंत्र झालात तर ते भांडण होऊन झालेलं वेगळं पण नसेल किंवा मुलांची स्वतःची सुटका करून घेण्यासाठी तुम्हाला वृद्धाश्रमात पाठवलेलं देखील नसेल. तसंच अगदीच हातपाय थकल्यानंतर जेव्हा तुम्ही वृद्धाश्रमात जातात किंवा स्वतंत्र राहायला लागतात तेव्हा तुमची सर्व क्रिएटिव्हिटी संपलेली असते. त्यामुळे जर तुम्ही साठीमध्ये असताना वानप्रस्थाश्रम स्वीकारलात तर तुमच्या आवडीने तुम्ही सामाजिक कार्य, धार्मिक कार्य करू शकता. त्या प्रकार त्याच्यातून एक प्रकारचं समाधान आणि आनंदमय वातावरणाची निर्मिती होऊ शकते. तुमच्यासोबत नवीन माणसं जोडली जातात, तेथून तुम्ही लोकांच्या उपयोगी पडतात, कारण तुमच्यावर कौटुंबिक जबाबदाऱ्या उरलेल्या नसतात. तेव्हा तुम्ही इतरांसाठी काहीतरी कार्य करू शकता. नाहीतर संपूर्ण आयुष्य आपण मुलांसाठीच सर्व काही करत असतो, परंतु आपण जेव्हा वानप्रस्थाश्रम स्वीकारतो तेव्हा ते करणंही नसतं आणि अगोदर जे आपण केलेलं आहे जे ते मुलांना दिलेलं असल्यामुळे एक जबाबदारीच्या पूर्णत्वाची भावना तिथे असते. अर्थात हे सर्व विचार सर्वांना पटतीलच असं नाही, कारण प्रत्येकाच्या घरातली परिस्थिती वेगवेगळी असू शकते. परंतु अनेक जातक जेव्हा आमच्याकडे समस्या घेऊन येतात त्या ऐकून जे विचार माझ्या मनात आले ते मी मांडण्याचा प्रयत्न केला. त्यातही काय होतं की राशीनुसार उतरत्या वयात खूप मोठा फरक पडतो. म्हणजे मेष, सिंह, धनु राशीच्या जातकांचा जर आपण विचार केला तर ते आयुष्यभर अग्रेसिव्ह असतात, कोणतंही कार्य धडाडीने करतात, त्यांच्यात नेतृत्व गुण असतात. अग्नितत्वाच्या त्या राशी आहेत. या राशी वृद्धापकाळात अत्यंत मवाळ होऊन जातात, त्यांच्यात सौम्यता येते, परंतु त्यांच्या मुलामुलींना अगोदरचे संताप करणारे, रागवणारे पालक लक्षात असतात. त्यामुळे हे मवाळ झालेले पालक त्यांच्या लक्षात येत नाही, ते त्यांना समजून घेण्यात कमी पडतात आणि एक वेगळ्या प्रकारचा संघर्ष निर्माण होतो.
याउलट जेव्हा आपण पृथ्वी तत्वाच्या राशींचा विचार करतो, म्हणजे वृषभ, कन्या, मकर या राशींचा विचार करतो, तर हे लोक आयुष्यभर पैशाला पैसा जोडून ठेवतात. त्यानंतर जसजसा वृद्धापकाळ येतो तसतसं ते अग्रेसिव्ह होत जातात. त्यांच्यात संतापाची, रागाची भावना वाढत जाते. मुलांवर, मुलींवर, सुनांवर, जावयांवर ते अतिरिक्त अधिकार दाखवायला लागतात. त्याचवेळी जेव्हा आपण वायुतत्वाच्या राशीचा विचार करतो, म्हणजे मिथुन, तूळ आणि कुंभ या राशीच्या जातकांचा विचार केला असता त्यांनी आयुष्यभर फारसा विचार केलेला नसतो. छानपैकी भौतिक आयुष्य ते जगत असतात. योग्य वेळी योग्य पैसे खर्च करणं अशी त्यांची भूमिका असते. पण वृद्धापकाळ जवळ आला की ते कुठेतरी घाबरतात आणि पैशाला पैसा जोडून ठेवणं ही भूमिका त्यांच्यात तयार होते. आपल्याला मुलांवर अवलंबून राहायला नको ही भीती त्यांच्या मनात निर्माण होते. त्याचवेळी जर जलतत्वाच्या राशी म्हणजे कर्क, वृश्चिक आणि मीन या राशींचा विचार केला तर हे लोक आयुष्यभर अत्यंत प्रेमळ, संवेदनशील असतात. परंतु जसजसा वृद्धापकाळ जवळ येतो तर हे लोक विचारांनी सैरभैर होतात. काय होईल, आपल्याला विचारतील का, आपल्याला शेवटपर्यंत खाऊ घालतील का, आपल्याशी बोलतील का, अशी भीती त्यांच्या मनात दाटत जाते. अशा सर्व विचारांनी ते अत्यंत सैरभैर होतात. आज वृद्धापकाळ हा एक मोठा प्रश्न झालेला आहे. एक वेगळा संघर्ष समाजात निर्माण होतोय. या प्रश्नावर उत्तर कसं शोधायला हवं किंवा आपल्याला जर आपला वृद्धापकाळ माहीत असेल तर आपण त्याचं योग्य नियोजन करू शकतो का, हा देखील एक प्रश्न आहे. प्रत्येक पत्रिकेनुसार वृद्धापकाळ हा वेगळा असतो. किंबहुना राशीनुसार देखील वयोवृद्ध व्यक्ती आणि वृद्धापकाळ त्या काळात त्याची स्थिती नेमकी काय असेल हे आपण सांगू शकतो. म्हणजे त्या दृष्टीने योग्य नियोजन करता येतं. अर्थात ज्योतिषप्रेमींनी मागणी केली की आम्हाला राशीनुसार वृद्धापकाळाची माहिती हवी आहे, म्हणजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आपल्या राशीचं नाव लिहून विचारलं की माझ्या राशीला वृद्धापकाळ कसा जाईल, तर आपण त्या विषयावर एक स्वतंत्र मालिका देखील चालवू शकतो. किंवा ज्या राशीविषयी तुमच्याकडून विचारला जाईल त्या राशीच्या वृद्धापकाळाची माहिती मी तुम्हाला देऊ शकते. त्यानुसार तुम्ही आपली राशी आणि वृद्धापकाळ माझ्यासाठी कसा राहील हे जर कमेंट बॉक्समध्ये लिहून आमच्यापर्यंत पोहोचवलं तर ती माहिती मी तुम्हाला नक्कीच देईल. अशा प्रकारे वानप्रस्थाश्रम आणि वृद्धाश्रम यांच्यातील संबंध हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे.
पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत तो पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.